गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दरवर्षीप्रमाणे यंदाही पाऊस सुरू होताच बदलापूरच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात रानभाज्या दाखल झाल्यात. विशेष म्हणजे यंदा पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे मे महिन्यातच रानभाज्या बाजारपेठेत दाखल झाल्या असून ग्राहकांची रानभाज्यांना मोठी पसंती मिळतेय. बदलापूरच्या बाजारपेठेत शेवळी, कुरडू, तेलपाट, टाकळा अशा रानभाज्या पाहायला मिळतात. कर्जत, नेरळ तसंच बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यातील आदिवासी महिला या भाज्या विक्रीसाठी घेऊन येत असतात. या रानभाज्या आरोग्यवर्धक आणि चविष्ट असल्यामुळे त्यांना ग्राहकांकडून मोठी मागणी असते. यंदा पावसाळ्यामुळे जांभळांचा बाजार हातचा गेल्यानं आदिवासी बांधवांसमोर आता रानभाज्यांचाच पर्याय शिल्लक राहिलाय. सध्या चार जुडी शेवळीचा दर शंभर रुपये इतका आहे, तर कुरडू आणि तेलपापडाच्या तीन वजुड्यांसाठी पन्नास रुपये मोजावे लागतायत.
पाऊस लवकर आला ना,
त्यामुळे काय झालं?
लवकर आल्या भाज्या. काय नाही होतं, स्वस्त पण होतं.
हां
जास्त आली ना भाजी का स्वस्त पण होतं. आता पहिले सुरुवात आहे ना, म्हणून महाग आहे.
हां
फिरायला जास्त लागतो ना.
भाजी लवकर आली, पाऊस पडला तर भाजी लवकरच येणार आहे ना.
हां मग आता भाव काय चालू आहे?
मग भाव आहे ना, शंभरला तीन चार आहे जुड्या. शेवलीचा भाव शंभरला तीन आहे, चार देतो आम्ही.
दरवर्षी कधी यायचे भाज्या या
दरवर्षी जून महिन्यामध्ये येतात, आता मे महिन्यामध्ये झालेत.
पावसामुळे?
हा, पावसामुळे.
ही कुरडू आहे, ही कोल्हीची भाजी आहे, कोरला शेवले आहेत, तेलपट आहेत, काय बी आहेत. खरवायच्या रानातून आणलेत ते जंगलातून.
हां,
पन्नास रुपये जोडी.
का यावेळी लवकर आले आहेत?
हा, पाऊस लवकर आलाय.
मी तर नेहमी येतो रानभाज्या घ्यायला. जसं पाऊस पडला तर ह्या भाज्या पटकन वर येतात आणि मग इथे अ, ज्यांना माहिती आहे, जे हौशी खा आहेत खाणारे, ते येतात इथे आणि ते भाज्या घेऊन जातात ते. असं आहे ते.
यावेळी काय झालं, लवकर आले आहेत?
हो, लवकर ते पावसामुळे लवकर, पाऊस लवकर झाला त्याच्यामुळे ह्या भाज्या लवकर आल्या असं झालं ते. आणि ते रानभाज्या, ते काय खताबिता काय संबंध नाही आहे काय, त्याच्यामुळे ह्या भाज्या शरीरासाठी चांगल्या असतात. वर्ष येतात त्या आणि त्या घ्यावा, चांगल्या असतात त्या भाज्या. हां.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.